फुलंब्री तालुका काँग्रेसचे तालुकाध्यक्ष तथा जिल्हा दूध उत्पादक संघाचे संचालक संदीप बोरसे यांच्या वाढदिवसानिमित्त संदीप बोरसे मित्रमंडळ तसेच महाविकास आघाडीच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवत फुलंब्री तालुका तसेच छत्रपती संभाजीनगर शहरात त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. देवगिरी साखर कारखान्यात साधे कर्मचारी म्हणून काम करणारे ते बिल्डर म्हणून सर्वत्र नावलौकिक मिळवलेले संदीप बोरसे यांनी सामाजिक राजकीय क्षेत्रात देखील आपली एक स्वबळावर स्वतंत्र आगळीवेगळी अशी ओळख निर्माण केली. त्यांनी या माध्यमातून चांगली माणसे जोडली अशी भावना यावेळी उपस्थित मान्यवरांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना मनोगतातून व्यक्त केल्या. तसेच पुढील काही दिवसात जिल्हा दूध संघाच्या चेअरमन पदाच्या निवडणुका असून त्यांना त्यात संधी मिळो अशाही शुभेच्छा यावेळी देण्यात आल्या. त्यांच्या वाढदिवसानिमित्त सावंगी येथील किंग कमांडो अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आले. तसेच वारेगाव येथे विविध विकास कामांचे उद्घाटन, घंटागाडीचे लोकार्पण, तालुका ग्रामीण रुग्णालयात फळवाटप करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर काँग्रेस सेवा दलाचे प्रदेशाध्यक्ष विलास अवताडे, प्रेरणा बँकेचे चेअरमन जगन्नाथ काळे, किरण डोणगावकर, राजेंद्र पाथरीकर, युवक काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष वरुण पाथरीकर, सोमनाथ करपे, गटनेते भाऊसाहेब जगताप, डॉक्टर पवन डोंगरे, सुदाम मते, अजगर पटेल, संतोष मेटे, राहुल सावंत, महिला काँग्रेस शहराध्यक्षा दीपाली मिसाळ यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी रक्तदान शिबिरात तीस पेक्षा अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.
कमिटीचे अध्यक्ष तथा जिल्हा दूध संघाचे संचालक हे आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वप्रथम मी खूप खूप शुभेच्छा त्यांना देतो आणि त्यांचं भावी आयुष्य आरोग्यदायी, लाभदायी आणि त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करणारं जावो अशा शुभेच्छा देतो. खरं म्हटलं तर संदीपराव बोरसे सातत्याने काँग्रेस पक्षासाठी नेहमी चांगल्या वाईट काळात झटत राहिलेले, गोरगरीब जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी, विविध प्रश्नांसाठी सातत्याने रस्त्यावर उतरणं असेल, मिटिंग घेणं असेल, आंदोलन करणं असेल, निवडणुकीमध्ये सहभाग घेणं असेल, त्यांनी खूप सुंदरतेने काम केलं आहे.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा फुलंब्री तालुक्याच्या संयोजन समितीनं या ठिकाणी माझ्या वाढदिवसाचा अभिष्टन चिंतन सोहळा ठेवला होता. या कार्यक्रमामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणात महाआरोग्य रक्तदान शिबिर घेतलं, त्यानंतर महारोग निदान शिबिरही घेतलं. हे दोन्ही कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आयोजन केले. खरं म्हणजे ते होमिओपॅथिकचे जे डॉक्टर पवन डोंगरे यांनी जो का महारोग निदान शिबिराचं आयोजन केलं, ते सर्व डॉक्टरची टीम या ठिकाणी आली आणि एक वर्षापर्यंत मोफत उपचार देण्याचं त्यांनी या ठिकाणी घोषित केलं आणि त्याप्रमाणे त्यांनी अनेक औषधी एकही रुपया न खर्च करता या ठिकाणी अभिष्ट चिंतनच्या सोहळ्याच्या वाढदिवसानिमित्त घेतल्या. त्यांचेही मी या ठिकाणी आभार मानतो. रक्तदान शिबिर घेतलं, त्यामध्ये अनेक रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केलं. खरं म्हणजे त्यांचंही मी या ठिकाणी मनपूर्वक आभि आभार मानतो. आणि फुलंब्री तालुक्यातील जनता ही आप आपल्यासोबत आहे, कायम आमच्या एकूण सोबत आहे. मागच्या दहा वर्षापासून आम्ही पडतीचा काळ होता तरीसुद्धा ही सर्व मंडळी या ठिकाणी कायम या ठिकाणी माझ्या हाकेला ओ द्यायची. काही मिटिंग असतील, आंदोलनं असतील, काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या संदर्भात अनेक मोर्चे आपण या ठिकाणी काढले. दहा दहा हजार लोकांपर्यंत मोर्चे या ठिकाणी काढले आणि शेतकऱ्याला जे नुकसान भरपाई असतील, कर्जमाफी असेल, पीक विम्याचा प्रश्न असेल आणि असे अनेक प्रश्न सातत्याने शेतकऱ्यावर जे होत होते त्यासाठी आम्ही सातत्याने या ठिकाणी झगडलो आणि या ठिकाणी आम्ही ते पदरात पाडून घेतलं. अशाच पद्धतीचे अनेक आंदोलन आम्ही या ठिकाणी केले.